नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज एक नामवंत बैल ज्यांनी आपल्या वेगाच्या जोरावर आपलं नाव संबंध महाराष्ट्रभर पसरवलं असा हिंदकेसरी अर्जुन कुमार अवतार पवार, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे या नावाने याची ओळख आहे. तो आज छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाला आहे गाडीवाट या गावात. आहेत मालक सोबत आपल्या. नमस्कार.
नमस्कार.
कधी आलाय अर्जुन इकडं?
आम्ही काल 7 वाजता निघालो पुण्याहून.
पुण्याला होता पहिले?
हां, वडकीला.
वडकीला.
हां.
वडकीवरून कधी पोहोचला?
तर आम्ही 3 वाजता पोहोचलो दुपारी.
काल दुपारी 3 वाजता पोहोचला.
हां, हो.
कसा होता प्रवास?
प्रवास जरासा लंबा होता.
लंबा प्रवास होता.
हां.
किती दिवसातून वापस परतलाय अर्जुन?
अजून आता 30 तारखेला परत.
तिकडून इकडे किती दिवसात नंतर परतलाय?
16 तारखेला.
16 तारखेला परतलाय मित्रांनो. अर्जुन आज संभाजीनगरमध्ये या भागात एवढं मोठं मैदान आणि पहिल्यांदाच परतलाय.
हो.
आज काय सांगता येईल एवढ्या मोठ्या मैदानासाठी?
पुसेगावला 3 नंबर म्हणजे 3 पायावर बैल पडूनही बैल फायनल राहिला.
आज बैलाच्या पळण्याबाबतीत शंका नाही मित्रांनो, आपण सारखं बघत असतो, जाईल त्या प्रत्येक मैदानात अर्जुन फायनलला आहेच. आज या बैलानं खूप नाव केलंय आपलं.
हो.
काय सांगता येईल अर्जुन बद्दल?
अर्जुन बद्दल नाही, 1.5 कोटीची मागणी झाली.
हा.
पण नाही देणार.
आज एवढ्या मोठ्या मैदानात कसा झालाय पैरा?
पैरा चांगला झाला. मॅडमच्या राजा संघ होता.
इथं पैरा कोणता असेल? कोणात पळताना दिसेल?
इथं
आपले पास एक और पायरा उसका ये अपने आप भी अर्जुन दिए क्या?
घरचा साज पळणार आहे मित्रांनो.
घरचा साथ पडणार आहे.
घरच्या.
हा.
हे अर्जुन.
या दावणीचा वासरू अर्जुनच्या मालकांनी आताच नवीन नुकताच खरेदी केलाय आणि त्या पैऱ्यात घरचा साज पळताना दिसेल.
बापरे.
बघा, जेवढा शांत स्वभाव आहे आणि तेवढा अग्रेसिव्ह पण आहे.
अर्जुन तर तेजस पायरा ना.
अर्जुन आणि तेजा घरचा साज, याच नावाचा तेजा नावाचा बैल ह्या दावणीला, विलास पवार यांच्या दावणीला पहिले एक चांगला पळणारा बैल घडला होता. आपल्यासोबत आहेत गफ्फार पटेल. नमस्कार.
नमस्कार.
आज संभाजीनगरमध्ये अर्जुन पहिल्यांदाच पळायला आलाय, काय सांगता येईल?
हो, आपल्या इकडच्या भागातला हिंदकेसरी बैल म्हणजे अर्जुन. प्रत्येक मैदानाला, हिंदकेसरी मैदान असो, मोठे मैदान असो, मानाचे मैदान असो, त्यामध्ये अर्जुन हा नक्कीच कधी पण फायनलला असतो.
आणि आज तो आपला इकडं संभाजीनगरमध्ये मराठवाडा केसरी जो मैदान आहे जांभळीला 5 लाखाचा, तिथे हा अर्जुन उद्या पळणार आहे आणि तो त्यांचे पायरा तो घरचा पायरा पाळणार आहे. आणि आमचे मित्र तिथले आपले याकूबभाई म्हणून गाडीवरचे, त्यांच्या दावणीतला हा एक छोटा एक वासरू, आदत वासरू आपले पवार साहेबांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा अर्जुन उद्या आपला मराठवाडा केसरीमध्ये पाळणार आहे.
पळताना दिसेल आपल्याला.
हो, नक्कीच.
आज अर्जुन आपल्या दावणीला आला, हे भाग्यच आहे आपलं.
हो, आज नक्कीच अर्जुन ह्या आमच्या गाडीवाट नगरीमध्ये दाखल झाला, त्याबद्दल त्याचे पाऊल ह्या मातीशी लागले आमच्या गाडीवाट नगरीमध्ये. नक्कीच आम्ही आमच्या गावाचे आणि आमच्या सर्व मित्राचे, आमचे बैलगाड्या क्षेत्रातले सगळे बैल मालक आम्ही त्यांचा नक्कीच आभार मानू, कारण की अर्जुनचे पाय आमच्या या जन्मभूमीत या गाडीवाटमध्ये लागले.
आज 5 लाखाचं मैदान पहिल्यांदाच आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढं मोठं भव्य दिव्य मैदान भरतंय.
हो.
आणि या मैदानाचं कुठंतरी चांगलं हे झालं की आपल्याला मोठे मोठे बैल आपल्या संभाजीनगरमध्ये पळताना दिसणार.
नक्कीच.
हा, तसं अर्जुन आता आलाय. अर्जुनचा आपण कारकीर्द ऐकूनच आहोत.
हो, नक्कीच.
आज एवढा मोठा हिंदकेसरी बैल आपल्या दावणीला येणं ही एक कुठंतरी भाग्याची गोष्ट आहे.
भाग्याची गोष्ट आहे. हो.
हा, काय सांगता येईल अर्जुन बद्दल अजून?
अर्जुन हा बैल सांगायचं म्हटलं तर आपल्या भागातला बैल आहे, आपल्या इकडे जालना जिल्ह्यातला. अर्जुन हा एक खूप एक वेगवान आणि गतिशील बैल आहे. तो नक्कीच ते पवार साहेबाकडे याच्या अगोदर पण तेजा नावाचा एक नामांकित बैल होऊन गेलेला आहे. तसाच हा ते तेजाच्या नंतर त्यांना अर्जुन बैल लागलेला आहे. तर अर्जुन नक्कीच उद्या आपल्या या मराठवाडा केसरीमध्ये नक्कीच फायनलला राहील, हे आमची अपेक्षा आहे.
आज या दावणीचा गुण बघितला मित्रांनो, तेजा घडला, कन्हैया घडला, अर्जुन घडला.
अर्जुन घडला.
या
आणखीन एक आता आपला एक घेतलेला एक तेजा छोटा.
आता छोटा तेजा, हा सुद्धा एक सुंदर असा पळणारा वासरू त्यांच्या दावणीला गेलाय आणि नक्कीच पवार साहेबांचं नाव तो मोठा करेल याची अपेक्षा आहेच.
नक्कीच नक्कीच.
खूप छानरित्या बैलाची शरीरयष्टी बघू शकता मित्रांनो. एवढा लांबचा प्रवास आणि प्रवासाचा काही एवढा फरक झालेला दिसत नाहीये. अर्जुन पूर्णपणे फ्रेश आहे.
हो.
आणि मराठवाडा केसरी मैदान छत्रपती संभाजीनगर जांभळी या गावात आलेला आहे.
मैदान इथनं फक्त 10 किलोमीटर आहे अंतर, 8 ते 10 किलोमीटर अंतरावरच मैदान आहे. आणि त्याच्यामुळे आमचे आता हे जुने संबंध पवार साहेबांचे, ताहेर भाई झाले, याकूब भाई झाले, आमचे पुणे जुने संबंध असल्यामुळे आणि आमच्या दावणीतला एक बैल हे पवार साहेबांना दिलेला आहे, त्या हिशोबाने आमचे चांगले संबंध आहे. त्या हिशोबाने आज अर्जुन आमच्या दावणीला इथे आला.
अर्जुन तुमच्या दावणीला आलाय.
नक्कीच मित्रांनो, संबंध पहिल्यापासून त्यांनी चांगले सांभाळलेत आणि त्या संबंधापोटी आज बैल इथं आलाय आणि बैल छानरित्या ठेवला पण आहे. पुढच्या वाटचालीसाठी अर्जुनला शुभेच्छा.